बापाने गेलं का हे?
हा?
हे असं जीएसबी हे असं.
ते मी सांगितलं, मी रोलर आपला मागून येतो.
थांब, काय आलं काय आलं काय येते?
रोलिंग रोलर आपला मागून येतो.
कधी रोड कधी येणार आहे? लगेच घेऊन यायचं, इथं सांगायचं नाही, लगेच घेऊन निघ
पहिलं काम बंद करायचं आणि रोलर घेऊन यायचं. चला
काय त्याला बोलतो पाहिलं, त्याला बोलू दे संजू.
निघ, लगेच घेऊन यायचं. त्याला बोलले करा.
आता पत्रकार आलेले
हे बकेट खाली म्हणा हायवे.
हे बघा, हे असं काम आहे, खड्डे भरायचं काम आहे, असं घाण आहे.
हे काम आहे. जुन्नर पासून तुम्ही आले, तुम्हाला दिसलं असेल हे.
आहेत ना यांनी आणले, ऐका ना, हे खड्डे बघा,
कुठं कुठं टाकले साहेब बघा हे.
एक तर
यांनी काय भरले बघा.
हे खड्डे भरायचं काम बघा, हे असं चालू.
हा?
एवढले
याच्यावरून
काल रात्री दोन दोन कशी उचलून येत.
मुरुम गाडी सडकून जर पडले मग
याच्यावरून जर गरीब जनता सरकली तर दवाखान्याचा खर्च कोणी करायचा?
हे मोकळं आहे सगळं.
मी स्वतः सकाळी रात्री उचलून येतो.
मोकळ्या याच्यात जाम तर झालं पाहिजे ना साहेब हे.
हा? ते खोटे बोलतात ते माणसं.
हा? आणि तू कुणी भरायला सांगितलं हे आम्हाला कळायला पण पाहिजे ना.
हे बघा रस्ता, बघा रस्ता फोडून दिला त्यांनीच दिलाय.
एवढल्या मोठ्या खड्डे घेत नाही, एखादा म्हातारा माणूस आलं साईडने बिडने पडलं त्याच्यात तर कोण जबाबदार असणार त्याला?
एवढे मोठे खड्डे करून ठेवले, त्यांच्या मशीननी फोडलं आणि हे चुना लावायचं काम आहे.
हो, ड्रायव्हरला बोला.
आणि एकाच जागी नाही, सात आठ जागी केलेलं आहे.
तुम्ही आता जुन्नर पासून आले, कुठं तुम्हाला रोलर दिसलाय?
एका जागी नाही केले, चार पाच जागी केले जुन्नर पासून हापरबाग पर्यंत.
ते अमरापूर पशी पण असंच केलंय. आमची जनता हे जवळ वर्ष झाले या खड्ड्यांनी चालले. पाऊस झाल्यानंतर पाणी साचतं, पाणी साचल्यानंतर यांनी हे असे जर खड्डे टाक केले आणि याच्यात जर जनता पडली तर काय करायचं?
आणि आता शाळा सुरू होणार आहे, आता शाळा सुरू होणार आहे.
रात्री दोघं जण ना, दोघांना ऍडमिट केलं इथून रात्री ना.
बारीक पोर बरोबर बायका असतात, पुरं काय
नाही नाही, रस्ता हा मंजूर झालेला आहे.
आणि
त्यांनी कोण अधिकारी असतील किंवा ठेकेदार असतील, नाही नाही रस्ता व्हायला पाहिजे.
करा नाही तर करू नका, नाही तर करू नका रस्ता. हा हा?
पण आता हे काय चाललंय त्यांचं, चुना लावायची
आता एक तर शाळा सुरू होणार आहे, बरोबर आहे का नाही?
हे दाखव, हे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव.
संदीप होते ना बघा, ही अशी खडी हे बघा, दगड दगड टाकले.
हे काय बघा, हे ढिगल बघा. रात्री एवढे ढिगल होते, रात्री असे ढिगल होते, मोठे मोठे ढिगल होते.
मोटर सायकल जाईन कशी? तुम्ही सांगा ना, मोटर मोटर सायकल जाईन कशी?
कोण आहे इथं अधिकारी?
हा आधी का
आहे ना तो अधिकार नाही.
इथं सांगत नाही ते कोणी
तो म्हणतो आमचं नावच
तो पळून गेला
अधिकारी.
नाही.
कोण आहे सुपरवायझर? कोण आहे?
मी परत केलं ते तो पळून गेला.
ए सुपरवायझर इकडे.
कोणाचं मशीन आहे?
काय चालू होणार? आणि हे खड्डे जर असं असं एखादं पडायची भीती आहे.
हा बारीक बारीक आमची पोरं शाळेत जातात.
एक तर आमच्या इथं वाघाची भीती असल्यामुळं लोक फास मध्ये जातात आपले.
हा
जर या फास मध्ये जर एखादं घसरलं,
कशाने खाली केले?
हे कशाला करायचं?
अहो पहिलं
का करतंय
यांनी काय केलं?
अहो पहिले चांगलं होतं,
सपाट करायचं, पहिला
हे नको.
अहो, हे माणसाने टाकले का मशीननी खाली डंप केले?
रस्ता चांगला होता,
नाही नाही,
मशीन टाकलं त्यांनी.
एक तर तुम्ही पहिला रस्ता खोदला
पहिला चांगला रस्ता खोदलाय,
आणि परत हे टाकले मोठे मोठे दगड
यांनी मध
इथं खड्डा करून ठेवलाय.
हा
मध्ये मध्ये डंपरनी खाली केलं.
संदीप भाऊ, तुम्ही तुम्हाला पडतं काय का ना, तुम्हाला
खाली केले
एक मिनिट
पडतं काय काय हे काय चला
का रात्री केले,
ऐका ना.
हे
बघा हे.
का रात्री टाकले?
हाताने जिथं खड्डा आहे त्या ठिकाणी टाकायला पाहिजे, मुरुम टाकून तिथं
हा मग हे काय बघा बरं,
आणि दाबा नको का?
रोलर करून
दाबा नको का?
दाब आहे नको, कसं काय जेवण
रोलिंग केलं पाहिजे.
दाबा पाहिजे का नाही?
नाही नाही,
गाडी जायचं आपण?
मग
मोटरसायकल
दुसरी गोष्ट,
यांची पोरं कसं काय न्यायची?
पडत पडत असेल.
यांनी रात्रीचे जे ढिगल ठेवले होते ते
हा
दोन दोघांची ऍक्सिडेंट झाली इथं.
ढिगल असे जाग्या होते. यांनी सकाळी जेसीबीने पांगवलं, पण त्याच्या मागे रोलर वगैरे काहीच नाही.
नशिबाने ना किरकोळ किरकोळ घसरलेत, कुठे बातमी गेली नाही.
कामगार आहे ना, कामगारला काय माहिती?
इकडे ना इकडे नाही नाही तो आता
हो या इकडं, या या इकडं,
पण आता कामगारांनी सांगायला पाहिजे ना कुठं कामाला आहे आपण.
सकाळपासून सकाळ नव्हता, तीन तास मारतोय मी.
कोण कॉन्ट्रॅक्टर आहे? कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
काम कोणाचं आहे तुमचं काय?
ते स- सरांशी बोल,
पीडब्ल्यूचं काम आहे, काम कुठलं आहे?
बरं,
सरांशी बोल, सरांशी बोल.
थांबा थांबा, त्यांच्याशी बोलते मी.
आम्हाला पी डब्ल्यू डीने ऑर्डर दिलेली, एक मिनिट.
हा, थांब, सरांशी.
कोणी कोणी?
पी डब्ल्यू डीने सांगितलेलं आहे आम्हाला,
अंगाला हात नका लावू.
हे का
हा
बरोबर.
सर, सरांशी बोल. हा.
त्यांनी आम्हाला जे सांगितलंय, रावसाहेब आहेत कुठे, रावसाहेबांनी सांगितलंय हे जे खड्डे पडले तात्पुरते, हे तात्पुरते प्रोव्हिजन आहे, हे काय रस्त्याचं काम करत नाही आहे आपण.
हम्म. हम्म.
त्यांनी आम्हाला सांगितलं की जी एस बी टाका जेणेकरून पाणी साचणार नाही.
हा
हम्म.
ओके, आणि ते पाणी निघून जाईल साईडला.
तुम्हाला असं स- टाका सांगितलं का असं?
हो, आणि हो असं ज्याला जी एस बी म्हणते ती जी एस बी आम्ही टाकलेली आहे.
थांबा थांबा,
ठीक आहे, माहिती
जीएसबी आम्हाला माहिती नाही का?
आम्हाला जे
ठीक आहे, माहिती
तुमचं असेल ते माहिती नाही, पण आम्हाला जे सांगितलंय
मग दाबायला नको.
ऐका ना,
कुतळे साहेबांनी,
तुम्ही सांगा ना, कोणत्या खड्ड्यामध्ये तुम्ही
ऐका ऐका ऐका, त्यांचं म्हणणं एकदा
कुतळे साहेबांनी
ऐका ना,
पूर्ण होऊ दे ना भाऊ, ऐका ना प्लीज.
कुतळे साहेबांनी आम्हाला जे सांगितलंय त्या पद्धतीने आम्ही जी एस बी टाकलेली.
हा,
हे तात्पुरती प्रोव्हिजन आहे, हे काय काम नाही आहे किंवा आपण या रस्त्याचं पूर्ण काम करतोय अशातला प्रकार नाही आहे. पाणी फक्त बाहेर निघण्यासाठी. इथं लिटरली दोन ते तीन दिवसापूर्वी गुडघे एवढे खड्डे होते होते होते
होते होते
होतं ना, होतं ना, होतं.
बरोबर. ते खड्डे आम्हाला साहेबांनी सांगितले का ते खड्डे आहेत, ते खड्डे जरा कमी करा, त्याच्या जी एस बी होता जेणेकरून पाणी सर्क्युलेट होईल, पाणी आजूबाजूला निघून जाईल.
आम्ही सांगितलं, आम्ही व्हिडिओ काढला आम्ही.
हे करतोय आपण, हे त्यांच्यासाठीच करतोय.
अहो साहेब ऐका ना,
हे जे चाललंय हे त्यांच्यासाठी चाललंय, त्यांच्यासाठी चाललेलं आहे.
थांब, तेच ऐकून.
आणि ह्या दुसरी गोष्ट प्रोव्हिजन त्यांनी सांगितलंय त्या पद्धतीने आपण हे काम करतोय.
श्रीकांत,
त्यांच्याच काय माझ्याकडे म्हणजे झालेलं आहे बोलणं, त्यांनी सांगितलंय.
आता खडी पांगवाली कशी ते दाखवा.
आता आमचं म्हणणं असं आहे, तुम्ही जरी ते केले त्याच्यावर रोलर
टाकू ना ते. अहो साहेब,
रोल कुठे?
फिरवणं गरजेचं आहे.
अहो
हो हो ठीक आहे,
याच्यावरून गाडी
साहेब, तुम्ही काय म्हणले,
ऐका ऐका
स्लिप मारतात.
तुम्ही काय म्हणले?
हा
रोलर मागून येतोय.
बरोबर, एक मिनटं थांबा दादा,
ऐका
कुठे
एक
ना, ऐका ना,
रोलर?
मिनटं. आपलं काम चालू आहे सोमंतवाडीच्या मागं, तिकडं पण हेच काम चालू आहे.
हा
जसं खड्डे आहेत, बॅक फिलिंग
तुम्ही रोलर कधी आठ दिवसांनी?
ऐका ना, माझं म्हणणं आहे, हा
आहे, फिलिंग होतंय, खड्डे भरले जातात. एक मिनटं साहेब, मला कंप्लीट करू द्या, मग तुम्ही बोला.
त्यांचं म्हणणं काय ते
बोला बोला.
खड्डे भरले जातात, खड्डे भरल्यानंतर मशीननी रोलिंग लगेच होते, बरोबर.
काय ऐकून घ्या ना.
आपल्याकडे एक मशीन अवेलेबल आहे, आपण त्या त्या रोडचे खड्डे भरलेत, रोलिंग तिथं चालू आहे. आता मशीन एम्प्टी होतं तर मशीन मी पुढे घेऊन आलो आहे. हे जे आहे हे सगळं G S B P W डीने जे सांगितलं त्या पद्धतीने आपण ते काम करतोय. ओके, त्यांना तुम्हाला जर काय पाहिजे असेल फर्दर इन्फॉर्मेशन किंवा त्याबद्दल काय अजून माहिती हवी असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा, त्यांच्याशी
आमचं म्हणणं असं आहे, याच्यावर तुम्ही रोलर
नाही नाही, मग तुम्ही
विचारून घ्या.
फिरवा.
मागाशी का पळून गेले तिकडे वर?
कोण पळून गेले?
अहो साहेब
तुम्ही तिकडे का गेले निघून?
अरे बाबा, माझ्या
तुम्ही हीच
सकाळी, हो साहेब,
फोनला
माहिती मग मागाशी पब्लिकला द्यायला पाहिजे
आंबर, अहो
अहो ते
होती.
ऐका ना, ऐका ना,
कर्मचारी ऐका, त्यांचं सोडू नका,
पब्लिक होते,
थांबा ना संदीप भाऊ,
तुम्ही इथं पब्लिक
साहेब
संदीप भाऊ खरं येते.
होतं, त्या पब्लिकला
एक मिनिट, यांना
पब्लिक
माहिती द्यायला
मी
होतं,
ऐका ना
लागली होती.
हा माणूस पळून गेला,
एवढं काय झालं असतं?
हो साहेब, दुसरी
हा तिकडं फार लांब गेला.
घाबरून गेले असते.
गोष्ट, याच्यावर रोलर फिरवणं गरजेचं आहे
ऐका एक मिनिट,
बोलतो ना
का नाही
सांगतो ना, त्याचा
मी,
हो हो
एवढं सांगा.
नंबर द्या, कोण
ऐका ना, बरोबर आहे ना,
हा
काउंटर, त्याचा नंबर द्या.
तुम्ही आल्या, एक मिनिट
त्यांचं म्हणणं तर होऊ द्या.
आम्हाला एकच म्हणायचं, आम्ही सुज्ञ नागरिक आहेत, तुम्ही मशीन घेऊन येता तर मागे रोलर पाहिजे, आम्हाला एवढंच
थांबा. अहो ठीक आहे, हो
रोड पाहिजे, लगेच
म्हणायचंय.
माझा रोलर सोमंतवाडीत
पाहिजे ना.
मग तुम्ही सोमवारी
आहे आपला.
कशाला खोटं बोलता
तुम्ही काम बंद ठेवा
कशाला करता मग?
साहेब, कशाला खोटं बोलता
ना, लगेच पांगू नका.
कशा पांगवता?
तुम्ही?
नाही नाही, रुलिंग रुलिंग आपलं
काय म्हणले?
रोलिंग
तुम्ही
खोटं बोलता साहेब तुम्ही,
पांगू बंद
दोन मिनिटं दोन मिनिटं
खोटं बोलता, खोटं
करा तुम्ही.
कशाला पांगवता?
रुलिंग या तुम्ही सुक्या याच्यावर रुलिंग करणार आहे का?
आम्ही बंद ठेवतो.
सुकल्यावर रुलिंग करणार आहे का?
कोणतं? अहो साहेब, हे जीएसबी आहे.
खोटं बोलतात ते माणूस.
अहो जीएसबी मग
अहो चुना लावायची कामं चालली,
जीएसबी आम्हाला
जीएसबी तर
सगळी चुना लावायची
माहित नाही का? जीएसबी काय ते?
ऐका, मी सांगतो
कामं.
आहे ना, हा
दोन मिनिट.
अहो साहेब, जीएसबी आम्हाला माहित नाही का?
त्याच्यातला आहे, येडा आहे.
हे थोडस वल्ल पाहिजे का नाही?
हा यांनी ना वीस वर्ष तेच केलंय.
वल्ल पाहिजे का नाही मला एवढं सांगा फक्त. आणि मग आज सुकल्यानंतर तुम्ही रुलिंग करून ते बसणार आहे का?
काय वाचणार ते?
तुम्ही अमरपूरला खड्डा बुजवला, काय केलं?
काय केलं?
अहो यांना विचारायलाच राहिलं नाही कोणी या भागात, यांना विचारायचंच कोणी.
असं असं काय केलं? केलं काय तुम्ही? केलं काय? आमच्यातला एक जण पडला.
रात्री दोन इथं पडले.
तुम्ही माझं म्हणणं आहे ओ,
रात्री
अहो तुम्ही अमरापूरला खड्डा बुजवला, नुसतं पैसे घेता का आम्हाला सांगा.
रोलर कधी येणार? रोलर बंद पडल्यावर.
दोघं इथं सरकले रात्री.
हो सरपंच,
माझं मशीन एमटी होतं म्हणून मी पुढे
नुसतं पैसे
सरपंच, सरपंच,
अहो एमटी जरी असेल
आणलंय.
पैसे खायची कामं चालू आहेत, बाकी काय नाही.
काम नाही करायचं, रोलर असेल तर काम करायचं.
हो सरपंच, अहो अमरापूरला खड्डा
रोलर आल्यानंतर काम
मग
बुजवला, अख्खा खालीवर केलाय.
करा ना तुम्ही, तोपर्यंत काय काम करता?
मी त्यांना म्हटलं मी काढून घेतो ना साईडला.
कुठं खड्डा आहे तो?
काढून काय घेता?
अहो पण हीच माहिती तुम्ही अगोदर
अहो
अहो,
माणसांना
साहेब, तुम्ही मगाशी काय
सांगितलं
द्यायची ना.
बोलले?
होतं मी यांना
तुम्ही निघून गेले,
नव्हतं सांगितलं, आम्ही इथं
यांना
यांना
तुम्ही
नका सांगू.
पहिल्यापासून.
सांगितलेलं आहे मी.
निघून गेले. कसलं तुम्ही निघून गेले?
त्यांना काय सांगितलं?
आधी यांनी सुरुवातीला यांनी अडवले,
हो
ऐका ना,
पाच वेळा सांगितलं.
साहेब, निघून गेले ते निघून.
माझं वैयक्तिक मत आहे, जेव्हा तुमच्या मागे रोलर असेल तेव्हाच काम करा,
मान्य आहे, ठीक आहे,
काम करा असं आम्हाला म्हणायचंय.
नाही तर करू नका,
ओके ओके, मान्य आहे. आता रोलर
आता निघून गेले ते मगाशी
मग आता
सोमंतवाडीत आहे आपला.
गपचूप.
काम करू नका, आता पहिलं पिचिंग करून घ्या आणि मग तुमचं काम
नाही करत ना, नाही करत, मी काम
तुम्ही रात्री
चालू करा.
बंद ठेवलेलं ना.
हा,
ओ साहेब, रात्री त्या ढीक तसेच ठेवले होते
हा, हे का टाकलं तुम्ही?
अर्ध्या
अंधारात,
का टाकले?
रस्त्यावर ड्रिक
हो,
एखादं पडलं,
का टाकले?
हे काय तुम्हाला
एखादं गाडी गेली काय करणार?
कसे टाकले तुम्ही?
हे पडतं का साहेब? हो साहेब,
साईडला नव्हतं, मध्ये होते,
रात्री असे ढिग टाकले
हो साहेब,
इथं होते
यांनी.
हो
साहेब, डबल गाडी होती आमच्याकडे.
रात्री असे ढिग टाकले. आपण आरण लावतो आरण,
हो साहेब, तुम्हाला हे पट तुम्हाला पटतं का हे?
रात्रीचे फोटो दाखवतो तुम्हाला.
तसे ढिग लावले यांनी.
कुठे खाली खाली कुठे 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 खाली केलं
हे तुम्हाला पटतं का?
दादा, मी होतो रात्री खाली करता.
होतं? अहो ते हे
अहो तुम्हाला साहेब, तुम्हाला पटतं
इथं खाली केलं
मधोमध होतं,
का?
रस्त्यात.
फक्त इकडून एक गाडी जाईल ना एवढंच होतं.
तुमचा कॉन्ट्रॅक्टर घेतो पैसे, तुम्ही कामाला आहे त्यांच्याकडं.
नाही
आमच्या जीव
तुमचा काय विषय नाही,
नाही नाही, आम्ही कुठं नाही म्हणतोय, आम्ही कामाला आहेच ना,
जीव जातो आमच्या लोकांचा, गरीब लोकांचा
तुम्हाला काय विषय नाही, तुम्हाला बोलायचा
आम्ही कुठं नाही म्हणतोय.
जीव जातो.
आमचा विषय नाही.
आमचं वैयक्तिक मत आहे, तुमचा जो रोल
तुम्ही
हा,
असेल तो असं
रस्त्याच्या गटारी ठेवल्या तशा आणि तुम्ही म्हणता रस्त्यातून पाणी, गटारीत नाही
तुम्ही काय करताय? कुठून जाणार?
अय, थांब
राहिलं तर काय करणार आहे?
करत नाहीये. मी सांगितलं, मी रोलर आपला मागून येतो, रोलिंग
थांब, काय आलं काय आलं काय येते?
कधी रोड कधी येणार आहे?
रोलर आपला मागून येतो.
लगेच घेऊन यायचं, ये
त्याला
पहिलं काम बंद
सांगायचं नाही, लगेच घेऊन
बोलो,
करायचं आणि रोलर घेऊन यायचं.
निघ
चला,
का त्याला बोलतो पहिलं, त्याला
निघ, लगेच घेऊन यायचं.
थांबू नका अजिबात.
बोल दे संजू, त्याला बोल दे.
त्याला बोलू दे जरा, इथे बोलू दे.
तू मगाशी निघून गेलता.
तुम्ही काय काय धमक्या जाता काय इकडे आमच्या लोकांना?
हा, निघून गेला मगाशी तू.
हा? इथं लोक चार पडली सकाळपासून, आमचा कार्यक्रम आहे.
रोलर आणा, जेवढं टाकले ओ
पडल्यात लोक, लोक
जायचं नाही कोणी, रस्ता बंद,
जेवढं टाकलं त्याला रोलरिंग करून घ्या आत्ताच्या आता तुम्ही, बरं का?
पडल्यात.
रस्ता काढायचा नाही, रस्ता बंद.
पहिला रोलर आणा आणि मगच काम करा,
आणि नीट नीट सरळ करा फक्त, सपाट करा फक्त.
हा.
हा? हे आपल्या आपल्या बापाने
व्यवस्थित करा ना.
अरे
असं डिवाइड हे
आणि
अरे संजू, संजू आहे बघ ना.
मला सांग, हे बघ ना, हे संदीप, अरे हे बघ ना, हे असं
दाखव जरा.
जीएसबी नाही हा,
हे कोणी केलं होतं?
संदीप पुढे ये ना जरा.
जीएसबी
जीएसबी नाहीये,
मग
तुम्हाला माहिती आहे भाऊ, जीएसबी
नाही.
जरा पुढे संदीप, जरा पुढे
कसा असतो? जीएसबी का असतं?
हे
पुढे पुढे.
हा, हे जीएसबी असतं का?
कोणी केलं होतं असं? अरे हे सोड.
तो म्हणतो जीएसबी भेटले.
मोठी मोठी खडी आहे, छोटी खडीचं प्रमाण कमी आहे.
बघा ना, बघा ना, हे काय
हे दाखव, हे दाखव. ए सरक, ए सरक, सरक, सरक.
जाऊ
सकाळपासून गाड्यांच्या टायर मध्ये घुसतात, डायरेक्ट घुसता येते त्या खाली.
काय मोठे मोठे दगड टाकले तुमच्या बापाने गेलं का हे?
हा?
हे असं जीएसबी हे असं हा
अरे जीएसबी कशाला म्हणतात? त्याच्यात मीठ पाहिजे.
हे बघा ना, हे हे कडे बघा.
हे वेस्ट मटेरियल आहे, हे
खोटा बोलतो तो पण.
ए
सगळं मिक्स असतं.
नाही नाही, जीएस
यांना घ्या, यांना
ए
कुठे गेला सोन्या?
बोला ना,
सोन्या ते काढ त्याला म्हणा, आपली गाडी जाऊ दे पाहुणे.
यांना पण घ्या गाववाले.
ते बोलले तर पाहिजे ना.
नाही जाऊन दे.
मशीन काढा सांगते सोन्या.
आमचं म्हणणं एवढंच आहे का पहिलं तुम्हाला
मशीन काढायला
मला ते अख्खा रस्ता नाक्यापासून तर अख्खा रस्ता मला नीट करून द्या, तर मी रस्ता चालू देईन, नाही मी रस्ता झोपून.
काम करायचंय तर मागं रोलर घेऊन या, तुमचा सेटअप पाहिजे. खडी अर्धी रस्त्याच्या बाहेर गेल्यावर तुम्ही पिचिंग करणार आहे का?
हा, मग
उडती खडी गाड्यांनी.
अरे शाळा चालू होणार आहे पोरांची आता.
मग बारीक बारीक पोरं आमच्या शाळेत जातात.
उठली आता अमरापूर मध्ये सगळं पांग देते.
हे काय?